श्री पब्लिक स्कूल तिरोडा येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा. दिनांक 8 मार्चला श्री पब्लिक स्कूल तिरोडा येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. परिपाठानंतर भारतमाता सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे संस्थापक रामकृष्ण शेंडे सर व मुख्याध्यापक राधाकृष्ण शेंडे सर यांनी महिला दिनानिमित्त विद्यार्थ्यांना माहिती दिली. काही विद्यार्थ्यांनी महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि ग्रीटिंग कार्ड व पोस्टर्स तयार करून आणले होते. काही विद्यार्थ्यांनी भाषणे केली. महिला दिनानिमित्त इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी मार्शल आर्टचे प्रॅक्टिकलचे अतिशय सुंदर सादरीकरण यावेळी केले. या कलेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी स्वतःचे संरक्षण कसे करावे हे समजावून सांगितले. या दिनानिमित्त शाळेच्या शिक्षिका संगीता मॅडम, विजया राऊत मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. महिला दिनानिमित्त शाळेचे संस्थापक सर व मुख्याध्यापक सरांनी महिला शिक्षकांना भेटवस्तू दिल्या. या कार्यक्रमाचे संचालन अर्चना बावनकर मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन खुशबू चौधरी मॅडम यांनी केले. अशा प्रकारे शाळेत आंतरराष्ट्रीय महिला दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.